या आयोजनाचं 2004पासून चालू कसं आहे, काय आहे ते प्रशांत शेटनी सांगितलं. रामशेठच्या नावाने चालू केलेलं शिबिर अनेक वर्षी हजारो लोक येतात, त्याचा लाभ पनवेल आणि या व्हॅसिनिटीला सर्वजण घेतात. डॉक्टर गुणे सारखं एका पनवेलमधील या वैद्यकीय क्षेत्रातलं सर्वात जुनं जाणतं आणि 24 कॅरेट असलेलं नाव यांचाही सहभाग त्या दिवसापासून आहे. मला अजूनही आठवतं, अनेक पनवेलकर म्हणजे रामशेठना त्रास झाला आत्ता मागे, तर मी म्हटलं शेठ आता मुंबईला जाऊया, इथे जाऊया, थांब जरा उद्या गुणे डॉक्टरांना विचारतो मग पुढे जाऊ. म्हणजे ही दिशा पनवेलकरांच्या अनेक जणांची वैद्यकीय क्षेत्रातली दिशा ठरवण्याचं काम डॉक्टर गुणेंनी केलं आहे. त्याच्याकरता आपण सर्वांनी मिळून त्यांचा एकदा आभार मानूया. साहेब, वैद्यकीय क्षेत्रामध्ये रोज नवनवीन इनोव्हेशन होत आहेत आणि त्या ग्रामीण भागातला जो प्रॅक्टिस करणारा डॉक्टर आहे त्याच्या हातून किती काय होतं त्याचं इनोव्हेशन आपण जेव्हा बघतो तेव्हा आपलंच MRI कधी काढायला गेलं मुंबईला तर गेल्या वेळेला मशीन वेगळं होतं, 2 वर्षांनी वेगळं येतं, अजून त्या 2 वर्षांनी गेलं तर त्याच्या पुढचं आलं आहे. म्हणजे ते कधी 160चं येतं, कधी 360चं येतं, कधी हार्टचं येतं. म्हणजे एक एक नव एक एक शीर हे स्पेसिफाय करणाऱ्या मशिनरी 21व्या शतकात रोज इनोव्हेशन चालू आहेत आणि ते इनोव्हेशन लोकांपर्यंत पोचावं, ग्रामीण भागातल्या प्रत्येक नागरिकाला ते मिळावं याच्याकरता हे शिबिरं कामी येत आहेत. आज एवढे हजारो लोक त्याचा लाभ घेत आहेत, हाही एक आनंदाची बाब आहे. आणखीन साहेब, याला लागून असलेला एक आदिवासी विभाग आहे, आदिवासी वाड्या आहेत, अनेक वाड्या आहेत. मला अभिमान आहे आणि गर्व आहे, गेल्या जुलै महिन्यामध्ये पनवेलला राष्ट्रीय प्रदेश जे सर्जरी आहेत ते आपण MGM, DY Patil या ठिकाणी करून घेतो. मला निश्चित आनंद आहे की रोज, कारण 30 पैशाची गोळी असते बीपीची, 30 ते 40 पैशाची. अनेक वाड्या खेडीपाडी अशी आहेत की आता मी एक तुम्हाला उदाहरण दिलं तर माडभुवन म्हणून एक आदिवासी वाडी आहे, तिथे जर एखाद्याला ताप आला तर तो त्याला 3 किलोमीटर चालत यायचं आहे, त्याच्यानंतर त्यांनी रिक्षा पकडायची आहे, मग त्यांनी एकतर आपट्याला जायचं आहे किंवा इकडे यायचं आहे. म्हणजे 3 किलोमीटर चालत आल्याशिवाय आणि रस्त्यावर आल्यावर रिक्षावाला 30 रुपये घेणार आहे त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रात जाणार आहे. त्याच्यानंतर तिथे औषध असलं तर ठीक, नसलं तर त्याला प्रायव्हेट डॉक्टरकडून औषध घेऊन इंजेक्शन घ्यायचं आहे. म्हणजे त्या आदिवासीकडे 200 आणि 300 रुपये स्वतःच्या तापाकरता नाहीत, इतर रोगांचं तर मी बोलतच नाही. अनेक प्रकारचे स्किन डिसीज त्यांना होतात, त्याचे गोळ्या स्वस्त आहेत पण डॉक्टरकडे पोचणं कठीण होतं. पण मला आनंद आहे की त्या डॉक्टरांना त्या डॉक्टरांच्या वतीने त्यांच्याकरता गोळ्या त्यांच्या वाडीत जाऊन हल्ली वाट बघत असतात की आज बुधवार आहे आमच्याकडे डॉक्टर येणार आहे, आज गुरुवार आहे अमुक वाडीत येणार आहे.
त्याच्यामुळे त्यांच्याकरताही, कारण आपण जर समाजातला शेवटचा माणूस हे नरसेवा ही नारायण सेवा आहे हे जर धरलं असेल तर त्या अशा आदिवाशांना मी डॉक्टर जबाबदारीने सांगतो, म्हणजे आपण MMR रिजनमध्ये राहतो, हे जे जेवढं लखलखीत चित्र आहे तेवढंच पलीकडची बाजू एवढी काळी आहे. म्हणजे दुःखाने सांगतो की MMR रिजनमध्ये आत्ता एक मतदार बूथ झाला आहे ज्याला हाशाची पट्टी म्हणतात. किती किलोमीटर माणूस मतदान करायला जात होता माहिती आहे का तुम्हाला? 32 किलोमीटर. मी जबाबदारीने सांगतो. म्हणजे मतदानाचा अधिकार बजावण्याकरता आपण एवढ्या ॲडव्हर्टाईज करतो पेपरमध्ये, टीव्हीत, की सगळ्यांनी मतदान करावं, देशातली जगातली सर्वात मोठी लोकशाही, पण त्यांना हाशाच्या पट्टीहून चालत 3 किलोमीटर वर माथेरानला जायचं आहे, माथेरानहून त्यांनी दस्तुरीवर जायचं आहे, दस्तुरीहून त्यांनी गाडी पकडायची आहे, मग त्यांनी नेरळला यायचं आहे, नेरळहून बोरगावला यायचं आहे, बोरगावहून त्यांनी मतदान करायचं आहे. 32 किलोमीटर नेट डिस्टन्स पैकी 6 किलोमीटर चालत कशाला मतदान करेल कोण? आणि त्यांना कोण टेम्पो देणार आहे, कोण गाडी देणार आहे, तिथे गेल्यानंतर भोजनाची खाण्याची कोण व्यवस्था करणार आहे? ह्या सर्व अशा अनेक गोष्टी आहेत. आता परवाच कोणीतरी व्हिडिओ टाकला, अर्कसवाडी पिरकसवाडीतून एक काहीतरी पेशंट येत होता. मला अभिमान आहे, गर्व आहे, तो माझ्या विरोधकांनी टाकला तरी मला आनंद आहे की मी तर गेले 2.5 वर्षच सत्तेतला आमदार आहे. माझ्या आधी स्वातंत्र्यापासून ज्यांनी आलं त्यांनी काय केलं, गेले 5 वर्षापूर्वी जे आमदार होते त्यांनी काय केलं, पण मला आज त्यांनी व्हिडिओ टाकलाय, त्यांना एक आनंदाने सांगायचं की मी तो बजेटमध्ये मंजूर करून घेतला आणि त्या अर्कसवाडीतला ब्रिज पाऊस संपल्याबरोबर चालू होणार आहे. आम्हाला किमान माहिती तरी आहे अर्कसवाडी पिरकसवाडी हे आणि इरसालवाडीसारखं दुःखद घटना गेल्या वर्षी झाली. मला अभिमान आहे की गेल्या 1 वर्षामध्ये आम्ही त्यांना सुसज्ज घरं तयार आहेत. आता फक्त 8-15 दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांची वेळ मिळाली तर उद्घाटन होईल. म्हणजे आणि निश्चित आनंद आहे की त्या इरसालवाडीमध्ये दुर्घटनेच्या आधी, दुर्घटनेच्या वेळी आणि दुर्घटनेनंतर जाणारा गेल्या 30 वर्षातला मी एकटा आमदार होतो, याचंही मला अभिमान आहे की मला त्यांची दुःख माहिती होती, मला ते काय होणार आहे ते माहिती होतं आणि त्याच्याकरता वॉर्न करायलाही गेलो, त्यांच्या दुःखद काळातही गेलो आणि आता त्यांच्या घरांची उद्घाटनही करणार आहोत. त्याच्यामुळे या आदिवासी विभागाकरता आपण आदिवासी कल्याणाकरता काय करू शकतो अशाही योजना आपण करूया. येत्या काळामध्ये त्यांच्याकरता एक अशी शिबिरं त्यांच्या भागात जाऊन घेतली तर ते जास्त फ्रुटफुल राहील, कारण प्रत्येक वेळेला त्यांना इथे आणणं हे शक्य होत नाही. तेव्हा त्याच्याकरता रायगड मेडिकल असोसिएशनला एक विनंती आहे की आदिवासी स्पेशल असं काहीतरी करूया की भले म्हणजे खालापूर विभागात आहेत, आपटा विभागात आहेत, त्याच्यानंतर पुढे कर्जत भागात आहेत. आपण असे 2-4 कॅम्प करून त्यांचे डिसीज आयडेंटिफाय करून त्यांना त्याच्या जर महिन्या 2 महिन्याच्या गोळ्या मेनली डिसीज त्यांचे स्किनचे असतात, BP शुगरचे असू शकतात, तेव्हा तसं करूया ही विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. एवढं सुंदर शिबिर घेतलं, माझ्या नेत्याचा वाढदिवस हा एवढ्या उत्साहाने, आनंदाने आणि लोक समाज कल्याणाकरता होतोय हे बघूनही आनंद होतोय. आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. अशीच शिबिरं पुढे करत राहू, जेव्हा जनतेची सेवा करता येईल याच्याकरता जे जे करता येईल ते ते करत राहू. एवढ्या त्यांना या वाढदिवसाच्या पुन्हा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य आमदार महेश बालदी साहेब, मनापासून धन्यवाद या ठिकाणी देतो. आणि मंचावरती उपस्थित रायगड मेडिकल असोसिएशनचे सन्मान्य अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवले साहेब, आपणास देखील विनंती या ठिकाणी करतोय की डॉक्टर निशिगंध आठवले सर आपणही आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतोय. सन्मान्य डॉक्टर निशिगंध सर.
धन्यवाद. लोकनेते.